सर्वांना नमस्कार. मी आहे अदिती महाजन आणि मी तुमचे स्वागत करते आजच्या आपल्या एक मे महाराष्ट्र दिना- दिनाच्या कार्यक्रमासाठी. आज आहे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र म्हणजे असा प्रदेश जिथे मराठी बोलणारे लोक राहतात. महाराष्ट्र म्हणजे असा प्रदेश जिथे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अशा अनेक मानवरूपी दैवतांनी आपला देश घडवला. आज आपण साता समुद्रापार कोपनहेगनमध्ये महाराष्ट्र दिन साजरा करतोय, कारण आपल्याला अभिमान आहे की आपण शूरवीरांनी आणि संतांनी पावन केलेल्या महाराष्ट्राचे आहोत. आपल्या सगळ्यांना हा प्रश्न नेहमीच पडतो की का बरं आपण डेन्मार्कमध्ये राहून पण मराठी शिकतो? काय उपयोग आहे मराठी भाषा शिकून? तर या आज याचं छोटंसं उत्तर मी देते. आपण मराठी शिकत आहोत कारण ती आपली मातृभाषा आणि राज्यभाषा आहे. आपण जेव्हा भारतात सुट्टीला जातो तेव्हा आपल्याला आपल्या नातलंगांशी, आजी आजोबांशी संभाषण करता यावे, त्यांनी सांगितलेल्या गोष्टींमधल्या गमती जमती कळाव्यात यासाठी. आपली माती आणि आपली मुळे आपल्याला परिचित असावीत यासाठी. पण फक्त मराठी भाषा नव्हे तर महाराष्ट्राच्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत, कारण संस्कृती ही एका पिढीने दुसऱ्या पिढीला शिकवली तर ती रुजते, वाढते आणि भरते सुद्धा. तर अशा महाराष्ट्राच्या रंजक गोष्टी आपल्या मित्रमैत्रिणींकडून ऐकूयात का? चला तर सुरुवात करूयात महाराष्ट्राच्या राजधानीपासून, ज्याबद्दल सांगणार आहे स्वरोम पांडे.
<clears throat> नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला भार नाही महाराष्ट्राची माहित महाराष्ट्राची राजधानी आणि उपराजधानीबद्दल माहिती देणार आहे. म्हणून चला. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मुंबई एक खूप मोठं आणि सुंदर शहर आहे. मुंबई अरबिक समुद्राच्या बाजूला आहे. मुंबई हे भारताची आर्थिक राजधानी आहे. हे आणि महाराष्ट्राची ही महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. नागपूर एक संत्र्याचं शहर म्हणलं जाते. नागपूर हे विदर्भामध्ये आहे आणि हे नागपूर भारताचा एकदम मध्ये आहे. म्हणून मुंबई आणि नागपूर हे दोन्ही शहर आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.
खूप छान स्वरम, आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती माहिती आहे का? जसा डेन्मार्कचा स्मोरब्रोड प्रसिद्ध आहे, तसाच महाराष्ट्रामध्ये काय प्रसिद्ध आहे? ऐकूयात लक्षण्या मुळेकडून. लक्षण्या.
आपल्या महाराष्ट्रामध्ये खाण्यापिण्याचे खूप रेलचेल आहे, जसं की उकडीचे मोदक, पुरणपोळी, मुंबईची प्रसिद्ध पावभाजी, वडापाव सगळे मुटक्या मारून खाता. आणि हेच नाही, निसर्गाने पण आपल्याला काही फळे दिलेले आहे, जसे की नाशिकचे द्राक्ष, कोकणचा हापूस आंबा. हापूस आंबा तर जगप्रसिद्ध आहे. अशी चविष्ट खाद्य संस्कृती आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. धन्यवाद.
खूप सुंदर लक्षण्या, आम्हाला छान छान पदार्थांबद्दल सांगितल्याबद्दल तुझे धन्यवाद. आता जसे कोपनहेगनमध्ये the little mermaid आणि न्यूहाउन आहेत, अशी जी आकर्षक ठिकाणे जी आहेत, तसंच महाराष्ट्रामध्ये काय काय आहेत हे ऐकूयात रेयांश ढिकोळकरकडून.
नमस्कार, आज मी तुम्हाला महाराष्ट्रातील पाच पर्यटन स्थळे सांगणार आहे. एक अलिबाग, दुसरं माथेरान, तिसरं महाबळेश्वर, चौथं लोणावळा, पाचवं अजिंठा वेरूळ. धन्यवाद.
खूप छान रेयांश, आम्हाला ह्या पर्यटन स्थळांबद्दल माहिती देण्यासाठी धन्यवाद. आता महाराष्ट्रातील लोक कोणकोणते वेगळे सण साजरे करतात हे ऐकूयात शार्विल बेंद्रेकडून.
नमस्कार. आपल्या महाराष्ट्रात खूप सारे सण साजरे करतात. त्यात खास दिवाळी, दसरा, गुढीपाडवा, होळी, दहीहंडी, गौरी गणपती, मकर संक्रांती, नवरात्री हे सारे सण साजरे केले जातात. धन्यवाद.
खूपच छान शार्विल, आम्हाला महाराष्ट्राच्या सणाबद्दल माहिती दिल्याबद्दल तुझे धन्यवाद. आतापर्यंत सगळी मोठी मुलं माहिती देत होती, पण आता आमची विद्याप्रवेश एक मधली बच्चा पार्टी कशी मागे राहतील? तर आता येत आहे विद्याप्रवेश एक मधून मिहिका इप्पर सांगण्यासाठी महाराष्ट्रात कोणकोणत्या नद्या वाहतात याबद्दल.
नमस्कार. महाराष्ट्रातील प्रमुख नद्या गोदावरी आणि कृष्णा आहे. गोदावरीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे होतो. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर येथे होतो. धन्यवाद.
खूप छान मिहिका, आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल तुझे धन्यवाद. पुढे येत आहे शांभवी रनाळकर. ती सुंदर ओळींमधून महाराष्ट्राचे वर्णन करणार आहे.
नमस्कार. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. कनक राखेट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, कोमल देशा, नाजूक देशा, फुलांच्याही देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. धन्यवाद.
किती गोड शांभवी, तुझे खूप खूप धन्यवाद या सुंदर ओळींसाठी. तर मुलांनो, आजची महाराष्ट्राची माहिती आवडली का तुम्हाला? आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूया की आपण महाराष्ट्रापासून कितीही दूर असलो तरीही अभिमान आहे आपल्याला महाराष्ट्रीय असल्याचा. सगळ्यांनी आजच्या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
आवडली सगळ्यांना महाराष्ट्राची माहिती?
हो.
खूप छान, खूप छान.
टीचर, मला सगळ्या मला पूर्ण नाही कळली, कारण की मला मला जरा अ, मा- मा- मला माहित नव्हतं की कुठे जॉईन करायचंय.
हो.
अच्छा, असू दे, काही हरकत नाही. आपण परत एकदा तुझ्यासाठी कार्यक्रम परत चालू करूया का?
आपण रेकॉर्ड केलेला आहे, तू रेकॉर्डिंग बघू शकतोस नंतर.
येस.
ठीक आहे.
सगळ्यात पहिल्यांदा अदिती, तुझे खूप धन्यवाद. तू खूप शॉर्ट नोटीस वरती कमी वेळामध्ये खूप सुंदर असं अ, संचलन केलंस. अ, त्यामुळे धन्यवाद. आणि त्यानंतर सगळ्यांचं जे स्वरोम, लक्षण्या, रेयांश, शार्विल आणि सगळ्यात सुंदर म्हणजे मिहिका आणि शांभवी, ते चेरी ऑन the cake असतं तसं या दोघींनी एकदम सुंदर असा आपला छोटासा कार्यक्रम केला आहे. सगळ्यांसाठी धन्यवाद. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवूया का या सगळ्या लोकांसाठी ज्यांनी आजचा कार्यक्रम केला?
हो.
धन्यवाद. कोणाला काही बोलायचं महाराष्ट्राबद्दल काही माहिती असेल?
खूप छान, खूप छान. अजून कोणाला काही बोलायचंय?
नाही.
नाही.
महाराष्ट्र दिवस नाही, मी नाही सांगत.
महाराष्ट्र दिवसाच्या शुभेच्छा.
सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.
सर्वांना महाराष्ट्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि ऋतुजा, तू पण खूप छान ऑर्गनाईज केलं या मुलांना घेऊन, अं, तर तुझे पण खूप खूप धन्यवाद.
हो. हो, आणि पहिल्यांदाच आपण अम, शा- मुलांकडून मुलांसाठी अ, कार्यक्रम केलाय, तर हा खरंच म्हणजे अ, प्रशंसनीय आहे.
चांगली संकल्पना होती तुझी.
खूप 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 धन्यवाद र- ऋतुजा, आणि सगळ्या मुलांचे खूप खूप कौतुक.
आणि ही एक मे ला सुट्टी असते महाराष्ट्राची.
हो, तू विसरलेलास.
महाराष्ट्रात सुट्टी असते आणि डेन्मार्क मध्ये सुट्टी असते लेबर डे.
बोलायला.
हा, डेन्मार्क सुट्टी असते आणि महाराष्ट्रात पण सुट्टी असते.
हो, बरोबर.
बरोबर बरोबर. सगळ्यांना महाराष्ट्राच्या महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ऋतुजा, छान मस्त अरेंज केलं आणि पोरांनी पण खूप सुंदर एफर्ट्स घेतले. सगळ्या मुलांना कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन, ज्यांनी दोन तीन दिवसामध्ये सगळी स्क्रिप्ट एकदम सुंदर व्यवस्थित अ, बोलले.
हो.
तिथे सगळे मुलं मस्त बोललेत. खूप छान, खूप मस्त.
सगळ्या पालकांना पण धन्यवाद, त्यांनी खूप मेहनत घेतली असणार आहे.
<laughs> खूप सुंदर.
पण आ- म्हणजे असतं, पालकांनी तर मेहनत घेतातच, पण अ, म्हणजे आम्ही मेहनत घेतल्यानंतर मुलं ऑनलाईन इतकं छान बोललेत, त्याचं खूपच सुंदर कौतुक. म्हणजे खूपच छान बोललेत सगळे.
मला असं वाटलं होतं मध्ये कुठेतरी अ, अडखळतील किंवा काय, पण असं नाही झालं.
हा नाही, एकदम मस्त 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 बोललेत, एकदम खूप छान, एकदम बढिया, खूप छान झाला.
सगळ्यांनी छान. चला.
ठीक आहे.
धन्यवाद.
चला, thank you, धन्यवाद.
Thank you everyone. Bye.
शुभरात्री.
Bye.
शुभरात्री सगळ्यांना.
शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री.
शुभरात्री.
शुभरात्री.